भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक तीनमध्ये सर्वसाधारण ड वर्गामध्ये मला उमेदवारी पक्षाच्या वतीनं घोषित करण्यात आली. खरं पाहिलं तर देशामध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, त्याचप्रमाणे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब असतील आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण आणि त्याच पद्धतीनं या Pune शहराचे खासदार आदरणीय मुरलीअण्णा मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष ही Pune महानगरपालिकेची निवडणूक लढवित आहे. आणि लढवित असताना सर्व भागाचा विचार करून खऱ्या अर्थानं आम्हाला भारतीय जनता पक्षाने न्याय दिला आज आम्हाला असं वाटतं.
भाऊ, अ, पुरुष गटातून दोन्ही उमेदवार हे वाघोलीला गेलेले आहेत. आपण लोहगाव विमाननगर कसा असा हे करणार, बॅलन्स साधणार?
खरं पाहिलं तर वाघोली लोहगाव जवळपास एकच भाग आहे आणि दोन्हीमध्ये ग्रामपंचायती होत्या. ग्रामपंचायतीनंतर महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेली ही दोन्ही गावं आहे आणि ह्या गावामध्ये फार मोठी कामं करावं लागणार आहे आणि ती कामं करण्यासाठी वाघोलीची लोकसंख्या जवळपास तीन साडेतीन लाखापर्यंत आहे. त्या परिसरामध्ये अनेक विकासाची कामं लोकांच्या दैनंदिन जीवनाच्या गरजा आहे, ते कामं करणे गरजेचं आहे. लोहगावला सुद्धा तीच परिस्थिती आहे. आम्ही प्रभाग क्रमांक तीनमध्ये कधी असा दुजाभाव केलेला नाही की लोहगाव वेगळं, वाघोली वेगळं किंवा विमाननगर सोमनाथनगर वेगळा भाग आहे म्हणून. हा प्रभाग क्रमांक तीन हा एकच आहे आणि त्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये दोन पुरुष उमेदवार एक म्हणजे असावा यासाठी ज्या जागा निघाल्या त्या जागा पक्षीय नेतृत्व ज्याची कामाचं कौशल्य आहे, लोकांपर्यंत कुणी कुणी तयारी केली त्या पद्धतीनं पक्षाने सर्वे करून एक हा निर्णय घेतला की अनिल सातव आणि मला वाघोलीमधून उमेदवारी दिली. त्याचप्रमाणे आमच्या सहकारी सुरेंद्र पठारे यांच्या मिसेस त्यांना उमेदवारी दिली. त्याच पद्धतीने आमचे दुसरे सहकारी जे स्वर्गीय प्रतापदादा खांदवे पाटील की ज्यांनी मी आम्ही दोघांनी जिल्हा परिषदमध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवून दोघं निवडून आलो होतो आणि त्यांच्याच सुनेला पक्षाने उमेदवारी दिली. त्यामुळं ही खरं पाहायला गेलं तर लोहगाव असून वाघोली असून विमाननगर या परिसराची जी जबाबदारी आहे विकासाची ती आमच्या चौघा उमेदवाराची एकत्रित जबाबदारी असणार आहे.
भाऊ, तुम्ही अ ब क ड मध्ये कोणत्या गटातून उमेदवारी दाखल केला आणि तुमच्यासमोर कोण उमेदवार असेल?
मी ड वर्गातून उमेदवारी दाखल केलेली आहे. उमेदवार म्हणजे उमेदवार कोण असेल काय असेल अजून त्याची माहिती खऱ्या अर्थाने मिळाली नाही, परंतु उमेदवार जरी कोणी असला तरी त्या उमेदवाराला हलक्यात न घेता की उमेदवार आपल्या तोलामोलाचा आहे असं समजून आपण या ठिकाणी निवडणुकीमध्ये रणनीती आखतो. वाघोलीची जनता एक चांगल्या प्रकारे एक एक संघाने आमच्या पाठीशी उभी राहणार आहे. लोहगावची जनता प्रीतमदादा खांदवे यांच्या पाठीशी उभं राहणार आहे आणि विमाननगर, सुनीतानगर या परिसरातील परिसरातील जनता या ठिकाणी सुरेंद्रदादांनी या परिसरामध्ये काम केलेलं आहे. आमच्या मागच्या स्टँडिंग नगरसेवकांनी कामं केलेलं आहे. त्यामुळे इथली जनता सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं उभी राहील, कारण लोकांना विकास लागतो आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घोषवाक्य आहे, सबका साथ सबका विकास.
शेवटच्या क्षणी भाऊ आपल्याला उमेदवारी अं, दिलेली आहे पुरुष म्हणून, महिला म्हणून आपण द्यायला तयार होतो. कार्यकर्ते खूप संभ्रमात होते.
कार्यकर्ते किती जरी श्रमात असले तरी मला माझ्या पक्षावर विश्वास होता. मी मध्यंतरी मेळावा घेतला, त्या मेळाव्याच्या तुम्ही सर्वांनी बातम्या केल्या, त्यामध्येही माझं स्टेटमेंट हेच आहे की मी निवडणूक लढवणारच आहे आणि पक्ष माझ्यावर अन्याय करणार नाही आणि पक्षाने आज जी मला संधी दिली त्या संधीचं सोनं करून दाखवायशिवाय मी राहणार नाही.
राष्ट्रवादीने लोहगावमधले तीन उमेदवार दिले जे खांदवे आहेत, असं वाटणार नाही का तुम्हाला ते कडवं आव्हान असेल तीन उमेदवार दिल्यामुळे चर्चा?
खरं पाहायला गेलं तर प्रत्येक पक्षाची रणनीती असते. भारतीय जनता पक्षाची रणनीती आणि त्या रणनीतीवर समोरचा पक्ष सुद्धा लक्ष ठेवून होता, परंतु आमच्या पक्षाने जी रणनीती आखली त्या रणनीतीमुळं खरं पाहायला गेलं तर त्यांना त्या परिसरामध्ये तीन उमेदवारी द्यायला लागली आणि उमेदवारी तीन दिली असेल तर चार उमेदवार असले तरी विमाननगर परिसर आहे आमच्या त्या ठिकाणी लोहगावला स्वर्गीय प्रतापदादा खांदवे यांनी जी विकासाची कामं केलेली आहे आणि त्यांच्या घरातीलच सुनबाई आहे, प्रीतम खांदवे त्यांचा मुलगा आहे आणि जे लोहगावच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी कुठल्या प्रकारे आम्ही कमी पडणार नाही, जरी आमची महिला उमेदवार असली तरी आम्ही पॅनल टू पॅनल मतदान करून घेणार आहे आणि त्याची आम्हा सर्वांना गॅरंटी आहे, कारण पक्षालाही गॅरंटी आहे. कुठला पक्ष पॅनल डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घेत असतो आणि ती काळजी भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. त्यामुळे कोणी काही जरी म्हणलं तरी भारतीय जनता पक्ष वाघोलीमध्ये, लोहगावमध्ये, विमाननगरमध्ये आणि सोमनाथनगर, सुनीतानगर आणि सोपाननगर परिसरामध्ये एक संघ राहील याची आम्हाला शाश्वती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.